बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापुरात पावसाचा हाहाकार, अक्कलकोट हायवेवर पाणी, कुंभारी कारखाना रस्ता बंद, होटगी रस्ता बंद, विडी घरकुल घरामध्ये शिरले पाणी. सोलापुरात पावसाच्या हाहाकारामुळे अक्कलकोट हायवेवर पाणी, कुंभार कारखाना रस्ता बंद, होटगी रोड रस्ता बंद, विडी घरकुल घरामध्ये शिरले पाणी. सोलापुरात बुधवारी रात्री आणि गुरुवारी पहाटेच्या दरम्यान मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने रातभर पडलेल्या पावसामुळे सोलापुरात प्रचंड गोंधळ उडाला आहे. सखल भागात पाणी साचले असून अनेक रस्त्यावर सध्या गुडघ्यापेक्षा जास्त पाणी असल्याचे पाहावयास मिळत आहे. सखल भागातील नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने तारांबळ उडाल्याचे चित्र दिसत आहे. विशेष म्हणजे अक्कलकोट महामार्गावरील रस्त्यावर पाणी आल्याचे व्हिडिओ आपल्याला पाहावयास मिळत आहे. तसेच कुंभारीकडे जाणाऱ्या सिद्धेश्वर कारखान्याला जाणाऱ्या रस्त्यावर पाण्याचे पावसाचे पाणी साचलेले दिसून येत आहे. त्यामुळे रस्ता बंद झाला आहे. याचबरोबर जुने विडी घरकुल परिसरात सुद्धा रस्त्यावर आणि नगरमध्ये पाणी घुसल्याने नागरिकांची सकाळपासूनच तारांबळ उडत आहे. या भागात पहिल्यांदाच एवढा मोठा पाऊस झाल्याचे नागरिक नागरिकातून बोलले जात आहे. तारां तसेच नागरिकांची मोठ्या प्रमाणात या भागात तारांबळ उडाल्याचे चित्र सर्वत्र पाहावयास मिळत आहे. देगाव नाका परिसरातील डी मार्टला तलावाचे स्वरूप आल्याचे आपल्याला दिसत आहे व डी मार्टमध्ये सर्व डी मार्टमध्ये पाणी गेलेले आपल्या आपल्यास पाहावयास मिळत आहे.